नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, शेतकऱ्यांना आता पीक विमा परतावा प्राप्त होण्यास सुरुवात झालेली आहे. अमळनेर तालुक्यातील पातोंडा मंडळातील वंचित असलेल्या 5,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हेक्टरी 8,500 रुपयेप्रमाणे ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर मंत्री पाटील यांनी त्याबाबत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना तसेच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. त्यानंतर आता पातोंडा मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 8,500 रुपयेप्रमाणे रक्कम जमा होणे सुरू झाले आहे. पातोंडा मंडळातील 6 कोटी रुपये अनुदान प्राप्त झाले असून सदर शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,500 रुपये रक्कम थेट जमा होत आहे. याच्यामुळे आता अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट आणि पीक विम्यासंदर्भातील आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.